ही ॲप होती, ह्या ॲपमधून भरला की ऑनलाईन पोर्टलवरून भरला हे तुम्ही बघायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या संदर्भात अप्रूव्हचा मेसेज आला आहे का? जर तो अप्रूव्हचा मेसेज आला असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? समजा आता तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे तरी तुमचे पैसे नाही आले, तर तुम्हाला सगळ्यात आधी काय करायचं आहे? सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या बँकेत जायचं आहे. तिथं जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचा जो आधार नंबर आहे तुमच्या बँकेशी लिंक आहे का. जाऊन चेक केला, जर लिंक नसेल तर तुम्हाला असं चेक करायचं आहे की तुमचा आधार कोणत्या बँकेशी लिंक आहे. मग तो तो कसा चेक करणार? त्यासाठी तुम्ही एक एक तर वेब सायबर कॅफेमध्ये जाऊ शकता किंवा तुम्ही स्वतः घरी पण चेक करू शकता. घरी चेक करण्यासाठी तुम्ही माय आधार या वेबसाईटवर जाऊन तुमचा आधार नंबर टाकून O T P O T P टाकून तुम्ही चेक करू शकता आधार सीडिंग स्टेटस. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एखाद्या सायबर कॅफेमध्ये जाऊन चेक करून घ्या. ते जर तुमचं तिथं कोणती बँक दाखवत असेल लिंक आहे, त्या बँकेत तुमचे पैसे शंभर टक्के आलेले आहे. जर समजा तिथं बँक दाखवत नाही कोणती लिंक आहे, कोणतीच बँक लिंक दाखवत नाही, तर तुम्हाला तुमच्या चालू बँकेत आधार लिंक करावं लागेल किंवा मग नवीन खाते उघडा आणि त्याला डी बी टी करून घ्या, आधार लिंक करून घ्या. तर त्या अकाउंटमध्ये तुमच्या पुढच्या जेव्हा हप्ता येईल लाडकी बहिणीचा, त्या त्याचे पैसे त्या अकाउंटमध्ये तुमचे जमा होऊन जातील.